सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नऊ एप्रिलला मंगळवारी गुढीपाडवा आलेला आहे. चैत्र नवरात्र, मराठी नवीन वर्षाची सुरुवात आणि मंगळवारी चैत्र नवरात्र आल्याने आपल्या कुलदेवीला अर्पण करायची आहे आपल्याला ही एक वस्तू. जर आयुष्यात तुमच्या आर्थिक संकट येत असेल, तुमच्या पतीची प्रगती होत नसेल, तुमच्या मुलांची शिक्षणात प्रगती होत नसेल, घरातील सदस्यांची प्रगती होत नसेल, घरात काही ना काही कारणावरून होत असलेली सर्व कामे अडत असतील, घरात शुभ गोष्टी शुभ कार्य घडत नसतील आणि तुमच्या मुलाबाळांचे लग्न झाल्यावर त्यांना संतती प्राप्ती होत नसेल, काही ना काही कामात अपयश मिळत असेल तर मंगळवारी गुढीपाडव्याला चैत्र नवरात्रीला पहिल्या नवरात्रीला आपण कुलदेवीला अर्पण करायची आहे ही एक वस्तू. कुलदेवीच्या चरणी आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. आपल्या कुलदेवीसोबत माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद, अखंड कृपा आशीर्वाद कायम तुमच्यावर, आपल्यावर, घरावर राहतो. यामुळे वर्षातून एकदाच हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. तुम्ही असाही मंगळवारी करू शकतात, पण साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त गुढीपाडव्याला असतो, हे सर्वांनाच माहीत आहे. मी काही नवीन नाही सांगते तुम्हाला, पण चैत्र नवरात्री आणि त्यात मंगळवार आल्याने हा इतका शुभ मुहूर्त आहे. आपल्या कुलदेवीचा कृपा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांनो ही एक वस्तू कुलदेवीच्या चरणी नक्की अर्पण करायची आहे. मंगळवार कुलदेवीचा मानाचा दिवस असतो, तर शुक्रवार माता लक्ष्मीचा वार. तुमचा शुक्र ग्रह ग्रह जर मजबूत असेल तर तुम्हाला कधीच कोणत्या आर्थिक संकटांना सामोरे जावे लागत नाही. आणि तुमची कुलदेवी जर तुमच्या पाठीशी उभी असेल, तिचा कृपा आशीर्वाद असेल तर जीवनात सगळं सगळं काही आपल्याला माता ल आपल्या कुलदेवीच्या आशीर्वादाने मिळतं. आपल्या घरातील सर्व अडीअडचणी दूर होतात. म्हणून शुक्रवार आणि म मंगळवार माता लक्ष्मीची आणि आपल्या कुलदेवीची सेवा करण्यासाठीचाच असतो. सर्व मनाप्रमा प्रमाणे होते, आपल्या आपली आर्थिक स्थितीसुद्धा बळकट होते. यामुळे मंगळवारी कुलदेवीची पूजा घरात नित्य नियमाने व्हायलाच हवी. तुमच्याकडं टाक असतील, तुम्ही त्या टाकावर जरी ती अर टाकाजवळ जरी ती अर्पण केली वस्तू किंवा फोटो असेल, मूर्ती असेल, तिथं जरी अर्पण केली तरीही चालेल. मंगळवारी कुलदेवीची पूजा आपल्या घरात नित्य नियमाने व्हायलाच हवी. मंत्रोच्चार आपल्या घरात व्हायला हवे. संध्याकाळी तरी महिलांनी धूप दीप लावून मंगळवारी आपल्या देवीची कुलदेवीची आरती करायला हवी. गुढीपाडव्याचा खूप शुभ मुहूर्त आहे. तुम्ही घट बसवत असाल किंवा नसल बसवत, आपण शारदीय नवरात्रीत घट बसवतो, चैत्र नवरात्रीत काही काही महिला बसवतात, काही नाही बसवत, तरी पण.
आपल्या कुलदेवीच्या नावाने एक अखंड दिवा लावता आला तुम्हाला तर नक्की लावा. आणि तो दिवा लावल्यानंतर त्या दिव्याची थोडीशी काळजी पण घ्यायला हवी. आणि नाही जमलं तुम्हाला अखंड दिवा लावायला तरी पण आपल्याला चैत्र नवरात्रीपासून रामनवमीपर्यंत म्हणजे नऊ दिवस आपल्याला रोज नित्य नियमाने आपल्या कुलदेवीची संध्याकाळी जरी सगळेजण घरात जमले, कामावरून वगैरे ऑफिसवरून आले तरी पण महिलांनो कापूर आरती करायला विसरू नका तुमच्या कुलदेवीची. वर्षातून एवढी जरी सेवा केली ना तुम्ही तरी खूप होईल, खूप मा तुमची न कुलदेवी तुमच्यावर वर्षभर प्रसन्न राहील. आठवणीने तुम्हाला संध्याकाळी धूप दीप लावून तुम्ही सगळेजण घरात जमले की सर्वांनी मिळून तुमच्या कुलदेवीची आरती करायला विसरू नका. नक्की आरती करा. गुढीपाडव्याचा मंगल कलश, आता तुम्ही मंगल कलश देव्हाऱ्यात कलश भरलेला नसेल तुमच्या आणि असेल तरी पण गुढीपाडव्याच्या या शुभ मुहूर्तावर जुना नारळ असेल तो विसर्जनात टाकून द्या आणि गुढीपाडव्याला या शुभ मुहूर्तावर साडेतीन साडेतीन मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्तावर आपल्या कुलदेवीचा माता लक्ष्मीचं नाव घेऊन एक मंगल कलश आपल्या देवघरात अवश्य भरायचा आहे. आंब्याची किंवा विड्याची पाच पानं घ्यायची आहे. आंब्याची मिळाली तर आंब्याची घ्या, विड्याची मिळाली तर विड्याची ठेवून एक नवीन नारळ कलशावर ठेवून गुढीपाडव्याच्या या मंगल प्रसंगी आपल्या देवघरात एक मंगल कलश अवश्य भरा. त्या मंगल कलशाच्या अष्ट दिशांनी बाहेरून हळद कुंकुमाची बोटं लावा. कलशात सुद्धा सुपारी नाणं टाका, हळदी कुंकू वाहून मग विड्याची किंवा आंब्याची पानं ठेवून छानसा कलश ठेवा. शेंडी वर यायला हवी अशा पद्धतीने छान कलश भरा आणि आपल्या देवघरात स्थापन करा. बघा इतकी तुमची कुलदेवी प्रसन्न होईल आणि छानशी आरती करा गुढी गुढीपाडव्यापासून रामनवमीपर्यंत म्हणजे चैत्र नवरात्रीचे नऊ दिवस आपल्या घरात आठवणीने दोन कापूर का होईना, दोन चार कापूर जाळून आपल्या कुलदेवीची, गणपती बाप्पाची ह्या दोन जरी आरत्या केल्या ना तुम्ही, खूप झालं. वर्षभराची सेवा कुलदेवीच्या चरणी कबूल झाली असं समजून घ्या. दर मंगळवारी आपल्या कुलदेवीला आता एक वस्तू अर्पण करायची आहे. पण आता तुम्हाला दर मंगळवारी नाही जमत ना, मग काय करायचं? शुभ मुहूर्त आलेला आहे, गुढीपाडवा चैत्र नवरात्र मंगळवारी आलेली आहे. असा दिवस पुन्हा सोन्यासारखा येणार नाही. मग काय करायचं? तुमच्या हाताने तुम्हाला पानाचा विडा बनवता आला तर नक्की बनवा, नाही बनवता आला तर पानटपरीत वगैरे जाऊन तुम्ही स्वतः बनवून घ्या. जास्त माल मसाला टाकायला लावू नका. साधा गोड पानाचा विडा, गुलकंद वगैरे, वेलची, दोन लवंगा, चुना, कथ्था टाकून छानसा असा विडा तयार करा. त्याला दोन लवंगा खोचून छान असा फुलासारखं म्हणजे असा पॅक करा तो विडा आणि तो विडा घरी घेऊन या आणि आपल्या कुलदेवीच्या चरणी अर्पण करायचा आहे. तो तुम्ही सकाळी पण अर्पण करू शकता, गुढी उभाराल तेव्हा. नाही जमलं, सणवार आहे, तुमच्याकडं पाहुणे वगैरे असतील, तुम्हाला सणवाराचा स्वयंपाक वगैरे असेल, शांततेत तुम्ही संध्याकाळी देवी आईची आरती करून जरी तो विडा अर्पण केला तरीही चालेल, तो विडा अर्पण करा. नाहीतर तुम्हाला तांबूल जमला, कुटून तांबूल जमला तर तो तांबूल जरी अर्पण क करता आला तर नक्की करा. गोड पानाचा एक विडा तरी कुलदेवीच्या मूर्तीजवळ, फोटोजवळ गुढीपाडव्याच्या या शुभ मुहूर्तावर अर्पण करायला विसरू नका. वर्षातून एकदाच हा तुम्हाला शुभ मुहूर्त मिळणार आहे, पुन्हा असा मुहूर्त नाही. वर्षभराची सेवा तुमची कुलदेवीच्या चरणी अर्पण होणार आहे. नंतर तो विडा दो एक दीड तासाने तुम्ही प्रसाद म्हणून पती पत्नीने खाल्ला तरीही चालेल. मुलांना वगैरे देऊ नका, मुलं थुकून वगैरे देतील, बाहेर फेकून देतील, म्हणून तो विडा तुम्ही खाल्ला तरी चालेल. कुलदेवीचं दर्शन मंगळवारी शुक्रवारी अवश्य करा. तुमच्या घराजवळ जर गुढीपाडव्याच्या या शुभ मुहूर्तावर तुमच्या कुलदेवीचं दर्शन झालं तुम्हाला तर सोन्याहून पिवळं, तर तिथं गेलात तर तिथंसुद्धा देवी आईची ओटी भरून एक पानाचा विडा अर्पण करायला विसरू नका. घरात तर अर्पण करायचाच आहे, आपल्या देवघरात, आपल्या कुलदेवीच्या मूर्तीजवळ, फोटोजवळ. आणि तुम्ही जर मूळ स्थानी गेला, तुमचं भाग्य असेल तर तुम्ही मूळ स्थानी गेला गुढीपाडव्याच्या या शुभ मुहूर्तावर, तर तिथंसुद्धा देवी आईची ओटी भरा आणि देवी आईला एक पानाचा गोड विडा अर्पण करायला विसरू नका. मंगळवारी शुक्रवारी न चुकता आपल्या देवी आईला विडा अर्पण करावा आणि नाहीच जमलं तर या गुढीपाडव्याच्या या शुभ मुहूर्तावर तरी एक पानाचा विडा अर्पण करा. मंगळवारी शुक्रवारी न चुकता घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करून उंबरठा पूजन नक्की करावे. आपण महिला तर करतोच, पण मी तुम्हाला फक्त सांगते की मंगळवार आलेला आहे, गुढीपाडवा आलेला आहे, उंबरठ्यांची छान पूजा करा, हळदीचं लेपन करा. मंगळवार, गुरुवार, शुक्रवार तुम्हाला रोज नाही जमलं तर ह्या वारी तरी अवश्य आपल्या उंबरठ्याची पूजा करावी. त्यात अमावस्या, पौर्णिमेला या शुभ मुहूर्तांवर तरी आपल्या उंबरठ्याची पूजा करावी. पुसून घ्यावा स्वच्छ, हळदीचं लेपन करावं, थोडंसं चंदन टाकावं. चंदन नसेल अष्टगंध असेल हळदीत टाकून छान पेस्ट तयार करून आपल्या उंबरठ्यावर लेपन करावं. हळदी कुंकू वाहून आपल्या उंबरठ्याची छान पूजा करावी.
सौभाग्य, सुख, शांती, समृद्धी, लक्ष्मी ह्याच उंबरठ्यातून आत येत असते. म्हणून न चुक न चुकता रोज आंघोळीनंतर आपल्या उंबरठ्यावर हळदी कुंकू वाहून हळदीचं लेपन जमलं तुम्हाला रोज तर नक्की करा, नाही तर या शुभ मुहूर्तांवर तरी नक्की कराच. मी म्हणते हळदी कुंकू वाहून रोज पूजा करावी आणि न चुकता आपल्या गुढीपाडव्याच्या दिवशी आपलं मुख्य दार माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी छान सजवून ठेवा. दोन्ही वेळेला दिवे लावा. माता लक्ष्मी तुमच्यावर खूप खूप प्रसन्न होईल. आता एक उपाय सांगते तुम्हाला. दर महिन्याचा पगार झाला की आधी हा उपाय करायचा. आता गुढीपाडवा आपला नऊ तारखेलाच आलेला आहे. तुमचा सर्वांचाच पगार झालेला असेल, त्यातून काय करा, एकवीस रुपये, एकावन्न रुपये, एकशे एक रुपये, तुम्हाला जेवढे जमेल, अकरा रुपये घेतले तुम्ही तरीही चालेल, बाजूला काढून ठेवा आणि गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरच हा उपाय सुरू करा. भरभराट होईल तुमच्या घरात. एक लाल कपडा घ्या, अगदी देवांना अंथरतो तो पण घेतला तरीही चालेल. एका लाल कपड्यात ते पैसे ठेवून एखाद्या पर्समध्ये किंवा तिजोरीत किंवा देवघरात जरी तुम्ही ड्रॉवर वगैरे असेल त्यात ठेवून द्यायचा आहे. महिलांनी हा उपाय करायचा आहे. पुरुष मंडळी नाही करणार जाऊ द्या, तुम्ही तरी अवश्य करायचा आहे. मग ते पैसे आपण बाजूला काढून ठेवायचे आहे. दर महिन्याला असे थोडे थोडे पैसे अवश्य बाजूला काढून ठेवा आणि त्या पैशांनी आपल्या माता लक्ष्मीसाठी काहीतरी वस्तू खरेदी करा किंवा देवघरातील वस्तू घ्या. माता लक्ष्मीचे श्रीयंत्र, शंख तुम्ही घेऊ शकता. हा उपाय करून तर बघा. स्वतःच्या किंवा नवऱ्याच्या पगारातून थोडेसे पैसे दर महिन्याला न चुकता माता लक्ष्मीचे, कुलदेवीचे नाव घेऊन बाजूला काढून ठेवा. घरात इतकी बरकत, भरभराट होईल, तुमचे तुम्हालाच अनुभव येत जातील. पतिदेवांची खूप प्रगती होईल, पगारवाढ होईल, पैशाला पैसा टिकून राहील, विनाकारण तुमच्या घरातील पैसा खर्च होणार नाही, आर्थिक अडचणी दूर होतील. मंगळवारी, शुक्रवारी प्रत्येक महिलेने, सौभाग्यवती स्त्रियांनी साज शृंगार नक्की करावा. माता लक्ष्मीला साज शृंगार अतिशय प्रिय आहे. त्यात लाल कलर कपाळी टिकली लावा, कुंकू लावा, लाल बांगड्या घाला, लाल कपडे हातात घाला, पायाच्या नखांना लाल नेलपेंट लावावी. शुक्रवारी तरी असा मेकअप नक्की करत जा. असा साज शृंगार केल्याने माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न राहील. घरातील महिला ही लक्ष्मी असते, म्हणून मंगळवार, शुक्रवार कधीच फाटके तुटके कपडे घालू नका. तुमचे गाऊन असेल फाटके, ह्या दिवशी तरी घालू नका. मी म्हणेल फाटके तुटके कपडे कधीच घालू नका. घरातील लक्ष्मी ही लक्ष्मी सारखीच राहिली पाहिजे. शुक्रवारी, मंगळवारी घरातील स्त्री, तुमच्याकडं घरात देवघरात स्त्री.